नाही गेलो तर ही दक्षिणेतली काशी पण सेम आहे.
अच्छा अच्छा.
तर हिची प्रदक्षिणा झाली म्हणजे ती झाली.
या दोन्ही दरीसारखं आहे आणि इकडनं तो सनसेट व्ह्यू दिसतो आपल्याला.
रायगडाचा इतिहास समजून तो मनाशी बाळगत आम्ही आमच्या दुसऱ्या डेस्टिनेशनकडे निघालो. ते डेस्टिनेशन होते श्री क्षेत्र हरिहरेश्वर. देवाचं दर्शन घ्यायची ओढ मनात होती आणि तोच विचार करत आमचा प्रवास सुरू झाला. रस्ता सरत गेला आणि पाहता पाहता आम्ही पोचलो हरिहरेश्वर मंदिराजवळ. इतिहासानंतर आता अध्यात्म, शांतता आणि श्रद्धेचा अनुभव घ्यायला.
तर मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आपण आलेलो आहे आता हरिहरेश्वरला. आणि तुम्ही मागे बघत असाल तर मस्त सनसेट आहे. आणि आत्ता वाजलेत पावणे सहा. सो आता दर्शन घेऊ आणि पुढे बीचवर जाऊ थोडं आणि तुम्हाला पण एक्सप्लोअर करू. So stay tune with Y B Explorer. थोडासा आवाज गेला आहे जरा थंडीमुळे, तर सम समजून घ्या थोडं. चलो, बाय बाय.
Bye bye. आता डिरेक्ट बीचवर भेटू आणि मंदिरात.
ओके, मंदिरामध्ये चलो बाय. आणि इकडे सगळी पार्किंग आहे. हा हा पार्किंग एरिया आहे, ज्याची बाय गाडीप्रमाणे त्याची पार्किंग असते. आणि इकडे ना हे माकडांपासून सावध राहा जरा, नाहीतर येतील अंगावर. बघा, घरात पण घुसतात हे नासाडी करणारी माकडं आहे ती बघा. थोडंसं पुढे येऊन आपल्याला हे मंदिराचं दर्शन होते. आणि मी पण फर्स्ट टाइम आलो इकडे श्री क्षेत्र हरिहरेश्वर. हे बघा, हे बघा, इकडनं पहिलं आपल्याला आत जायचं आहे. मंदिरात प्रवेश, एंट्री टू टेम्पल. इकडनं पहिलं आपल्याला आत जायचं आहे, मग इकडचं दर्शन घ्यायचं आहे श्री कालभैरव मंदिर, मग त्याच्यानंतर श्री क्षेत्र हरि हरिहरेश्वर.
कालभैरव देव हे भगवान शंकराचे उग्र आणि रक्षक रूप मानले जाते. ते या क्षेत्राचे कोतवाल आहेत, म्हणजेच संपूर्ण हरिहरेश्वर क्षेत्राचे रक्षण करणारे देव. असं म्हणतात की हरिहरेश्वरला आलेली प्रत्येक यात्रा ही आधी कालभैरव देवाच्या दर्शनेच पूर्णत्वास जाते. त्यांच्या दर्शनाने मनातील भीती दूर होते आणि अंतःकरणात एक वेगळीच ऊर्जा संचारते.
तर इकडे कालभैरवचं दर्शन घेऊन आपण इकडे मेन जे हरिहरेश्वर मंदिर आहे तिकडे आतमध्ये प्रवेश करतो.
यानंतर आम्ही श्री क्षेत्र हरिहरेश्वराचे दर्शन घेतले. हरिहरेश्वर म्हणजेच हरी विष्णू आणि हर शंकर यांचा अद्वितीय संगम. समुद्र किनाऱ्यालगत वसलेले हे मंदिर केवळ धार्मिकच नाही तर आध्यात्मिकदृष्ट्याही खूपच प्रभावी आहे.
चला मंडळी, आता तर हे सेमच रस्ता आहे रे.
सेमच आहे.
आता दर्शन झालंय आमचं कालभैरव आणि harihareshwar mandir.
खूप सुंदर. हा, कालभैरव आणि हरिहरेश्वर.
तर एकदम म्हणजे जो सकाळचा थकवा वगैरे होता ना तो मस्त, हा
तो निघून गेला एकदम मंदिरात, देवळात खूप शांत, खूप शांत. म्हणजे ते प्युरिटी असते ना, खूप शांत.
मस्त वाटलं. आणि आता आपण कुठे चाललोय?
आता आपण चाललोय सनसेट बघायला.
सनसेट बघायला.
तो एक पॉइंट आहे तीर्थ करून.
आता सहा प- दहा झालेत, तर आता तिकडे चाललोय. चला, इथे इकडनं रस्ता आहे आणि इकडनं पुढे सनसेटसाठी जायला मिळतं. सनसेट पॉइंट आहे खास. हे बघा, स्टेप दिसतात तुम्हाला तिकडे.
बघा त्या सीड
हे बघा,
शुक्लतीर्थ. शुक्लतीर्थ.
काय आहे नाव?
शुक्लतीर्थ. शुक्लतीर्थ.
शुक्लतीर्थ नाव आहे या पॉइंटचं. तिकडनं सनसेट आपल्याला बघायला मिळेल आता. ह्याला इकडे पण थोडंसं ट्रेकिंग आहे मित्रांनो, हे बघा. पण ठीक आहे, तुम्ही रायगड करून आल्यावर हे तर ट्रेकिंग करू शकतात. आणि हा बघा इकडनं व्ह्यू बघा, हा मंदिराचा व्ह्यू मस्त आणि तिकडनं समुद्र.
हो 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 हो.
वाव, एक नंबर व्ह्यू दिसतो इकडनं. असे व्ह्यू कुठे बघायला मिळतात? मस्त कोकणात आलाय फिरायचं. या दोन्ही दरीसारखं आहे आणि इकडनं तो सनसेट व्ह्यू दिसतो आपल्याला. आणि इकडे जेव्हा भरती असते तेव्हा I think ऐकलंय की सोडत नाही खाली. सो आता भरती तर नाही आहे, पण आम्ही जातोय खाली.
शुक्लतीर्थाजवळ दिसणारी ही पावलांची चिन्हे स्थानिक श्रद्धेनुसार भगवान विष्णुदेवांची पादुका मानली जातात. हरी आणि हर यांच्या पवित्र संगमाच्या या क्षेत्रात या पादुकांना विशेष आध्यात्मिक महत्त्व आहे. भाविक येथे नतमस्तक होऊन मनशांतीचा अनुभव घेतात.
ट्रेडिशन आहे, जसं मोहमेडन लोकांमध्ये जातात तसं.
अच्छा. हम्म.
तर आपण उत्तरेस नाही गेलो तर ही दक्षिणेतली काशी पण सेम आहे.
अच्छा अच्छा.
तर हिची प्रदक्षिणा झाली म्हणजे ती झाली.
समुद्र आज वेगळ्याच शांततेत होता. लाटा हळूहळू किनाऱ्याला येत होत्या, जणू दिवसाचा निरोप घेत होत्या. सूर्य हळूच क्षितिजाआड झुकत होता. आकाश रंगांनी भरत चाललं होतं आणि त्या क्षणात वेळ जणू थांबली होती. या सौंदर्याला मनात साठवत आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाकडे निघालो.